पॅरोल मागणाऱ्या एका कैद्याकडनं वारंवार एका विशिष्ट रुग्णालयाचंच वैद्यकीय प्रमाणपत्र दिलं जात असल्याचं निदर्शनास आलंय आणि त्यानंतर या संदर्भात औरंगाबाद खंडपीठानं चौकशीचे आदेश दिलेत. तसंच पॅरोल मागणाऱ्या कैद्याचा अर्ज सुद्धा न्यायालयानं फेटाळलाय. अनेक कैदी एकाच रुग्णालयातनं आणलेले प्रमाणपत्र सादर करतायत असा हा नमुना खंडपीठानं नोंदवून घेतलाय. त्यामुळे रुग्णालयाची आणि रुग्णालयातल्या अशा पद्धतीनं सर्टिफिकेट देणाऱ्या महाभागांची चौकशी आता केली जाईल. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, कोणतेही नेमकं रुग्णालय आहे आणि या रुग्णालयातले अर्थातच अशा पद्धतीनं वैद्यकीय कागदपत्र देणारे महाभाग कोण हे कळू शकले का?
सध्या आपण जर बघितलं तर कारागृहात असलेले कैदी अनेकदा पॅरोलसाठी वैद्यकीय कारणास्तव पॅरोल रजा मागतात आणि असंच काही प्रकार जो आहे तर नाशिकमधल्या एका प्रकरणात समोर आला होता.
हम्म.
नाशिकमध्ये दोन हजार सोळा मध्ये खुनाच्या गुन्ह्यातील एक आरोपी होता ज्याला दोन हजार तेवीस मध्ये जन्मठेपेची शिक्षा झाली होती आणि त्याने पॅरोलसाठी अर्ज केला होता, तो मंजूर झाला होता. त्यानंतर पुन्हा त्याने एकदा पत्नीच्या गर्भधारणेशी संबंधित वैद्यकीय समितीचं कारण देत प्रमाणपत्र आणि ते पॅरोलची मुदतवाढ मागितली होती. मात्र तेव्हा कोर्टाच्या लक्षात आलं की हे जे ज्या ज्या अनेक कैदी जे आहेत तर जे वैद्यकीय प्रमाणपत्र देतात ते एका विशिष्ट डॉक्टरांकडूनच येत आहे, त्यामुळे यात काहीतरी घोळ असल्याचं त्यांना वाटलं आणि त्यानंतर पोलिसांनी पोलिसांना जे आहे तर न्यायालयाने आता चौकशीचे आदेश दिलेले आहे आणि हे अनेकदा एकच एकाच रुग्णालयातून आलेले प्रमाणपत्र सादर केले जात असल्याचं खंडपीठाने जे आहे तर जो आहे तर मत नोंदवलं आहे.
हम्म.
आणि त्यातील एक डॉक्टर जे आहे तर तो Sambhajinagar मधील गर्भ गर्भपात प्रकरणातील कथित आरोपी असल्याचं देखील समोर आलंय आणि त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणाची काही लिंक आहे का याबाबत देखील कोर्टाने आता चौकशी करण्याचे निर्देश पोलिसांना दिलेले आहे आणि त्या हे सगळा अहवाल जे आहे तर पुढील सुनावणी म्हणजे तेवीस सप्टेंबरला कोर्टात सादर करण्याचे निर्देश देखील कोर्टाने दिलेले आहेत.
अगदी म्हणजे उंदराला मांजर साक्ष त्याप्रमाणे गुन्हेगारांच्या पाठीशी असणारे आरोपीच आहेत का हे आता लवकरच स्पष्ट होईल अशी अपेक्षा आहे.
प्रज्ञा.
तुर्तास धन्यवाद मोहसिन या संपूर्ण माहितीसाठी.